डॉक्टर राजेश पाटील आहेत, ज्यांनी मोठ्या मनाने आज सूत्रसंचालन केलं. संस्थेचा प्रमुख सूत्रसंचालन करतो, ही केवढी विनम्रतेची गोष्ट आहे. आणि आपले सगळे दीपक पाटील, सम्राट पाटील, सगळ्यांची मी नावं घेत नाही, कारण इथे विद्यार्थी बसलेले आहेत आणि विद्यार्थ्यांच्या मनाची अवस्था वेगळी असते. आणि म्हणून थेट कार्यक्रमाला आपण सुरुवात करू. पत्रकार बांधवांना मी सुरुवातीला धन्यवाद देईन आणि विनंती करेन की या कार्यक्रमाला आपण चांगली प्रसिद्धी द्यावी. याचं कारण सांगतो की आज जो कार्यक्रम होतो तो कार्यक्रम हा अत्यंत महत्वाचा कार्यक्रम यासाठी आहे की लोकनेते दिबा पाटील यांनी जे केलेलं काम आहे ते काम कदाचित दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा लोकांना कळलेलं नाही, इतकं मोठं काम आहे. आणखी दहा वर्षानंतर हे कार्यक्रम खूप मोठे होतील, परंतु नवी मुंबईमध्ये दिबा पाटलांचा स्मृतिदिन पहिल्यांदा साजरा करण्याचा निर्णय याच शाळेत डॉक्टर राजेश पाटलांनीच घेतला होता. त्याच्या अगोदर इथे हा कार्यक्रम झालेला नव्हता. ही जी दृष्टी असते की आमच्या लोकांना न्याय देणारा महापुरुष आमच्यामध्ये आहे, पण आपण लोक आपल्याच लोकांना मान देत नाही. आणि म्हणून आज ज्यांचे सत्कार झाले त्यांची नावं घेत नाही मी, आपण सगळ्यांनी बघितलंय, त्यांचे सत्कार सुद्धा महत्वाचे आहे. अरविंद गोरे साहेबांना पण मी ओळखतो, साईनाथजींना ओळखतो, पण त्यांचा सत्कार आज जाहीरपणे इथे होतोय. हा सत्कार का गरजेचा असतो? इथे मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आहेत. मी आपल्याला सांगतो की आपल्या देशाचं संविधान ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं ते संविधान त्यांनी कोणाची कॉपी करून लिहिलं नाही, तर त्यांनी इथल्या लोकांच्या समस्यांचा अभ्यास केला होता. काशीनाथ दादांशी मी आता जेव्हा चर्चा केली तेव्हा त्यांनी सांगितलं की पाटील साहेब तुमचे व्हिडिओ मी बघतो, आणि त्या व्हिडिओ बद्दलचं त्यांनी निरीक्षण सांगितलं की जमिनींचे कायदे कसे कसे आहेत, लोकांना कसं कसं फसवलं जातं. आणि म्हणून इथल्या विद्यार्थ्यांना मी सांगेन की ही जी नवी मुंबई आहे, नवी मुंबईतले सगळे आगरी, कोळी, भंडारी, सगळे एस सी एस टी हे सगळे लोक होते, ते जमिनीमध्ये कामगार म्हणून, नोकर म्हणून काम करायचे आणि सावकारांच्याकडे काम करत असताना यांना सुद्धा जमिनीची मालकी भेटली पाहिजे यासाठी पहिलं आंदोलन रायगड जिल्ह्यात अलिबागला चरी येथे झालं. आणि त्या आंदोलनामध्ये कसेल त्याची जमीन, म्हणजे जो काम करतो तो मालक झाला पाहिजे, त्या नवीन तत्वाचा शोध भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लावला. मला अभिमान आहे की त्यांच्याबरोबर नारायण नागू पाटील हे आगरी समाजाचे नेते होते. आणि हा खून कायदा एक एप्रिल सत्तावन्न आला आणि आम्हाला जमिनीचा मालकी अधिकार मिळाला. या नेतृत्व जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि नारायण नागू पाटील या नेतृत्वाने दोन नेते तयार केले. त्यातले एक नेते आहे ॲडव्होकेट दत्ता पाटील, जे नारायण लागूंचे चिरंजीव, आणि दुसरे नेते आहेत लोकनेते दिबा पाटील. का सांगावं लागतं की माणूस अचानक तयार होत नाही. विद्यार्थ्यांना पण माहित आहे की जेव्हा आपल्याला कोणी आदर्श नसतं तेव्हा आपली आई आदर्श असते किंवा वडील आदर्श असतात. आपण आईकडे बघून शिकतो, वडिलांकडे बघून शिकतो, गावामध्ये एखादा मोठा माणूस असतो त्यांच्याकडून बघून शिकतो. लोकनेते दिबा पाटील हे या नेतृत्वाकडून शिकले आणि म्हणून दिबा पाटील हे जरी आपण लोकनेते दिबा पाटील म्हणत असलो तरी ते ॲडव्होकेट होते, म्हणजे वकील होते. आणि वकील असणं हे किती महत्वाचं असतं, तर दिबा पाटलांच्या नंतर आणि अगोदर खूप नेते झाले, पण सगळ्यांना नवीन कायदे बनवता आले नाही. डॉक्टरांनी जी चर्चा केली वेगवेगळ्या जी आरची इथे की हा जी आर काय, तो जी आर काय, हा कायद्याचा भाग आहे. आणि म्हणून स्वातंत्र्यापूर्वी आम्हाला जमिनीचा मालकी अधिकार भेटला आणि लगेचच आपल्याला माहित आहे डॉक्टरांच्या बोलण्यात नेहमी त्याचा उल्लेख असतो. डॉक्टरांची अनेक भाषणं त्यावर झाली की एम I D सीचा कायदा आला आणि आमच्या जमिनी घेतल्या. एक एप्रिल सत्तावन्नला कुठून कायदा आला, लगेच शासनाने एम I D C आणली आणि आमच्या जमिनी घेतल्या. मुंबईमध्ये इंडस्ट्रीयल झोन जाहीर केला आणि कुळ कायदा संपवला. हे प्रकार इथे घडले आणि सत्तरला सिडको आली. त्या सिडकोनी शंभर टक्के इथल्या जमिनी घेतल्या. परंतु जमिनी घेण्याबाबतीत इंग्रजांनी केलेला अठराशे चौऱ्याण्णवचा कायदा होता, पण जमिनी घेतल्यानंतर शेतकऱ्यांना काय द्यायचं, पुनर्वसन कसं करायचं हे कोणाच्या लक्षात येत नव्हतं. आणि जे सत्ताधारी लोक होते त्या सत्ताधारी लोकांना आपल्या आगरी कोळी ओबीसी शेतकऱ्यांना परत काय द्यावं अशी इच्छाच नव्हती. फक्त जमिनी घ्यायच्या, देत नसतील तर गोळ्या घालून घ्यायच्या. आणि म्हणून दिबा पाटील साहेबांनी जे आंदोलन केलं चौऱ्याऐंशीचं, त्या आंदोलनावर गोळ्या घालणारे मुख्यमंत्री शेतकरीच होते. वसंतदादा पाटील त्यांचं नाव होतं. त्यांनी गोळ्या घातल्या, पाच माणसं मारली. मुख्यमंत्री पण शेतकरी, लढणारा पण शेतकरी. मग असा अन्याय काय झाला तर महाराष्ट्रात जमीनदार विरुद्ध कुळ याचा लढा कायम होता. आणि मग लोकनेते दिबा पाटलांनी सांगितलं की ज्या जमिनी तुम्ही घेताय त्यामध्ये शेतकऱ्यांचं अस्तित्व कायम राहिलं पाहिजे, शंभर टक्के तुम्हाला भूमिहीन करता येणार नाही. आणि मग त्यातून साडेबारा टक्क्याचं तत्व इथे विकसित झालं. मी काशीनाथ पाटील दादा यांच्याशी बोलताना त्यांनी सांगितलं की लोकनेते दिबा पाटील दोन हजार तेरा साली वारले, त्यांचा मृत्यू झाला. आणि आपल्याला माहित आहे की हा जो मृत्यू झाला त्याच वर्षी देशामध्ये नवीन कायदा आला, भूसंपादन कायदा दोन हजार तेरा. मी इथल्या सगळ्या विद्यार्थ्यांना नेटवर तपासायला सांगेन की भूसंपादन कायदा दोन हजार तेरा काय आहे. या कायद्यामध्ये आम्हाला पुनर्वसन करण्यासाठी जे पुनर्वसन तत्व आहे त्या तत्वाची पायाभरणी लोकनेते दिबा पाटील साहेबांनी केली. ते तत्व आहे साडेबारा टक्क्याचं.
आम्ही आगरी कोळी लोक असं समजतो की दिबा पाटील साहेबांनी साडेबारा टक्के दिले म्हणजे उरण पनवेलचे ते नेते आहेत, परंतु त्यांच्या कायद्यामुळे संपूर्ण देशाला नवीन पुनर्वसन तत्व भेटलं आणि दोन हजार तेराच्या कायद्यामुळे कुळ कायद्याच्या तरतुदी आहेत. अशा बऱ्याचशा जमिनी असतात आपल्या की जिथे आपण कसत असतो पण सातबारा नसतो. मग अशा वेळी काय करायचं? जिथे आम्ही जमीन कसतो पण सातबारा तयार झालेला नाही, प्रॉपर्टी कार्ड पण बनलेलं नाही गावठाणामध्ये, तरी सुद्धा तिथे वहिवाट, जमीन मालकी कोण आहे, जमीन कसतोय कोण, त्याचं पुनर्वसन करा, अशा प्रकारचं नवीन कायद्यामध्ये प्रावधान आहे. मग हा कायदा करण्याचा मान स्वातंत्र्यानंतर, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आम्ही कुळ कायदा केला, बाबासाहेब आंबेडकरांनी त्यातूनच संविधानामध्ये सगळे कायदे घेतलेले आहेत, पाण्याचा हक्क असेल, जमिनीचा हक्क असेल, पण स्वातंत्र्यानंतर या देशातल्या सत्ताधारी जे लोक आहेत त्यांच्या विरुद्ध लढायला कोणी नव्हतं आणि लढण्याचं काम लोकनेते दिबा पाटील साहेबांनी केलं. आणि पुन्हा एकदा सांगतो की आपल्या समाजातल्या एका माणसाने एवढं मोठं महान काम केलेलं आहे ते सुद्धा लोकांना समजत नाही. आणि म्हणून दिबा पाटील साहेबांनी केलेले जे काम आहे त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे ही काळाची गरज होती. स्वातंत्र्य युद्धात काम केलेले पंडित जवाहरलाल नेहरू असतील, सुभाषचंद्र बोस असतील, मौलाना अब्दुल कलाम आझाद असतील, या सगळ्या स्वातंत्र्य सेनानींचे फोटो आपल्या शाळेमध्ये सगळीकडे असतात. पण आपल्या जातीतला ज्यांनी स्वातंत्र्यानंतर मोठं काम केलंय त्यांचा फोटो आम्ही घरात लावला पाहिजे. किंबहुना आम्हाला साडेबारा टक्के भेटलेत, आमचे बंगले झालेत, आमच्या गाड्या आल्या, आमच्या शाळा सुद्धा झाल्या, मग त्यांच्याबद्दलची कृतज्ञता आपण कशी व्यक्त करायची? म्हणून डॉक्टरांनी आज ही जी उपक्रम केलेला आहे ते लोकनेते दिबा पाटलांचा असा सुंदर फोटो तयार करून आता भेट म्हणून दिलेला आहे. यापेक्षा दुसरी मोठी भेट नाही, कारण आम्ही कसं जगावं ही प्रेरणा लोकनेते दिबा पाटलांनी दिली आणि जे पाच हुतात्मे झाले त्यांच्या त्यागातून हे सगळं वैभव तयार झालेलं आहे, याचा सुद्धा विसर आम्हाला पडायला नको. आणि म्हणून स्वातंत्र्यपूर्व काळात स्वातंत्र्य सेनानी झाले, महान नेते झाले. विद्यार्थ्यांसाठी प्रश्न असा आहे की वर्तमान काळात जेव्हा सरकार आमच्यावर अन्याय अत्याचार करतं तेव्हा आम्ही लढायचं की नाही? तर तेव्हा आम्ही लढलं पाहिजे आणि ते असं लढलं पाहिजे की त्यातून न्यायतत्व प्रस्थापित केलं पाहिजे आणि त्या न्यायामुळे लोकांना न्याय भेटला पाहिजे. देशनिर्माणाचं काम अशा प्रकारे लोकनेते दिबा पाटलांनी केलेलं आहे. ते राष्ट्रीय नेते यासाठी आहेत की दोन हजार तेराच्या कायद्याची पार्श्वभूमी लोकनेते दिबा पाटलांनी मांडलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांना आणि विद्यार्थिनींना हा प्रश्न आहे की लोकनेते दिबा पाटलांच्या मनामध्ये लोकांच्या बाबतीत न्याय करण्याचा हा विचार आहे तो कसा आला असेल? कारण आता पण नेते खूप आहेत. म्हणजे आपण ज्यांना आज लोकप्रतिनिधी म्हणतो, नगरसेवक असतात, आमदार असतात, खासदार असतात, हे सगळे नेतेच आहेत. आता महानगरपालिकेमध्ये सुद्धा नवीन कायदे बनवता येतात. नगरसेवकांनी ठरवलं तर आपल्या लोकांसाठी ते कायदे बनवू शकतात. विधानसभेत नवीन कायदा बनवू शकतात, लोकसभेत नवीन कायदे बनवू शकतात, किंबहुना विधानसभा, लोकसभा ही कायदे मंडळ आहे. मग अशा प्रकारचे लोकांचे प्रश्न लक्षात घेऊन नवीन कायदा बनवण्याची बुद्धी सगळ्यांना का होत नाही, हा मोठा प्रश्न आहे. म्हणून मी विद्यार्थ्यांना सांगेन की आता युट्यूबवर सगळं आहे, लायब्ररीत पुस्तकं बघायची गरज नाही, वाचायची गरज नाही, जिथे असेल ते ठीक आहे. युट्यूबवर लोकनेते दिबा पाटील साहेबांनी ज्यांना आदर्श मानलं त्यांची चरित्र आम्ही वाचली पाहिजे. त्यामध्ये लोकनेते दिबा पाटलांनी, आपल्याला माहित आहे पनवेलच्या पनवेल शहराच्या बाहेर एक कॉलेज आहे, त्याला ए एस सी कॉलेज असं म्हणतात, परंतु त्याला महात्मा ज्योतिबा फुले फुल्यांचं नाव लोकनेते दिबा पाटील साहेबांनी दिलं, स्वतःचं नाव नाही दिलं. मग हे महात्मा ज्योतिबा फुले कोण होते? तर महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितलं की या देशामधल्या स्त्रियांना, ओबीसीना, एस सी एस टीना गुलाम कोणी केलं असेल त्यांची नावं सांगितली, आणि गुलामी विरुद्ध लढायचं असेल तर आम्ही शिक्षणाचा मार्ग पुढे नेला पाहिजे. मी डॉक्टरांना यासाठी धन्यवाद देईन. खरं म्हणजे हा सगळ्यांचा सत्कार आहे, पण ज्यांनी सगळ्यांचे सत्कार केले त्याचं पण मोठेपण कळलं पाहिजे. ज्यांच्याकडे पैसा आला त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने तो वापरला. कोणी गाड्या घेतल्या, कोणी मोठमोठी लग्न केली, कोणी मोठी मोठी पार्ट्या केल्या, काहींनी तो पैसा औषध पाण्यामध्ये घालवला. कुठलं औषध पाणी ते सांगायला नको तुम्हाला. पण महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितलं की आमचा शेतकरी गुलाम झाला, गरीब झाला, याचं कारण शिक्षणाचा अभाव. आणि म्हणून शिक्षणासाठी काम करणं हा महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, सावित्रीबाईंचा विचार आपल्याला शिरवणे गावात प्रत्यक्ष पाहायला मिळतो तो या शाळेतून. आणि म्हणून यासाठी विद्यार्थ्यांनी पण हे लक्ष दिलं पाहिजे की अशा प्रकारची शिक्षण संस्था चालवणं हे दिबा पाटील साहेबांना महत्वाचं वाटलं, म्हणून महात्मा ज्योतिबा फुल्यांना, सावित्रीबाई फुल्यांना त्यांनी गुरुस्थानी मांडलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मानलं त्यांनी. आणि सगळ्यात मोठा जो त्यांचा गुरु आहे चार्वाक, ते डॉक्टरांनी मला जेव्हा सांगितलं की पाटील साहेब तुम्ही या कार्यक्रमात मार्गदर्शन करा. आता दिबा पाटलांवर अनेक लोक रोज बोलतात, भाषण करतात, पण चार्वाक नावाचा विचारवंत अडीच हजार वर्षापूर्वी होऊन गेला. त्याने असं काय सांगितलं असेल की जे कुठल्याच आमदाराला, खासदाराला आज कळलेलं नाही? तर चार्वाकांनी सांगितलं की माणसाचं जीवन आहे हे पृथ्वीवरचं जीवन आहे, हे पृथ्वीवरचं जीवन अत्यंत महत्वाचं आहे. आपण ज्यांच्यावर प्रेम करतो, आपले आई वडील आणि भाऊ, त्यांना सुखी करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे, त्यासाठी आपण काम केलं पाहिजे. आणि ते काम आम्ही नीट केलं तर याच जन्मात ज्याने आम्हाला मोठं केलं ती बहीण भावंड असतील, आपली आई असेल, आपली मावशी असेल, आजी असेल, यांना आम्ही सुखी करू शकतो.
आणि चार्वाकनी सांगितलं की प्रत्यक्ष पुराव्याशिवाय काही मानू नका. त्या सभेमध्ये पीएचडी करत असलेले विद्यार्थी आहेत. दादा उभा राहा, नाव सांग तुझं, काय करतोस तू? पीएचडी करतायत ते. पीएचडीचा अभ्यासक्रम म्हणजे काय आहे? संशोधन आहे. दुसऱ्यांची पुस्तकं वाचून उत्तर लिहिणं ते वेगळं आहे, परंतु नवीन शोध लावणं हा विषय वेगळा आहे. आणि यासाठी चार्वाक तुम्ही युट्यूबवर बघून घ्या. चार्वाकनी नवीन संशोधन त्या काळात केलं आणि चार्वाकच्या मार्गाने जे जे लोक जातात ते नवीन संशोधक होतात, शास्त्रज्ञ होतात. आणि म्हणून दिबा पाटील साहेबांनी आम्हाला साडेबारा टक्के दिलेले आहे. हे संपूर्ण देशातला नवीन शोध आहे. आणि म्हणून या भूसंपादनामध्ये, या सिडकोच्या क्षेत्रामध्ये अजून आम्ही आमचं अस्तित्व ठेवून आहोत आणि चांगल्या पद्धतीने ठेवून आहोत. आम्ही आमचे विद्यार्थी, आमची तिसरी चौथी पिढी आज पीएचडी करते, इंजिनिअरिंग होते, प्रोफेसर होत आहेत, सायंटिस्ट होत आहेत, सैन्यातले ऑफिसर होतात. याचं कारण हे आहे तर हे सगळे आगरी कोळी लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आरमाराचे प्रमुख होते, जगाशी युद्ध खेळत होते. आणि ज्या इंग्रजांनी, म्हणजे आता रिलायन्स म्हणते करलो दुनिया मुठी में, पण इंग्रजांनी पण ठरवलं होतं की सगळा जग आमचा आहे. त्या इंग्रजांना थांबवण्याचं काम इथल्या आगरी कोळी भंडाऱ्यांनी केलं होतं. असे लोक नंतरच्या काळात खूळ झाले, गुलाम झाले. आज पुन्हा एकदा लोकनेते दिबा पाटलांनी आम्हाला संघर्ष करायला शिकवले, लढायला शिकवले शिकवले. आणि आजच्या घडीला दिबा पाटील साहेबांची यासाठी आठवण येते. मला आठवतं डॉक्टर राजेश पाटलांनी या भागामध्ये सिडको एम I D C प्रकल्पग्रस्त कृती समिती बनवली आणि राजकारणात जाऊन आमदार खासदार होण्यापेक्षा रस्त्यावरच्या लढाया इतक्या महत्वाच्या आहेत की नवीन कायद्याची निर्मिती आम्ही करू शकतो. आणि मग लोकनेते दिबा पाटलांबद्दल काही लोक म्हणतात की ते वकील होते, मग कोर्टात जाऊन केस का नाही लढले? परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा जे कायदे या देशात नव्हते, म्हणजे पाण्याचा हक्क मागासवर्गीयांना नव्हता, त्यासाठी रस्त्यावर चौदा तळ्याचं आंदोलन केलं. आगरी कोळ्यांना जमिनीचा मालकी अधिकार नव्हता, चरीला सात वर्ष संप करून सांगितलं की असा कायदा बनवा. दिबा पाटील साहेबांनी रस्त्यावर लढून हा जो कायदा केलाय साडेबारा टक्क्याचा, तो तसंच आंदोलन आहे. सगळेच कायदे विधानसभेत लोकसभेतल्या लोकांना कळत नाही, रस्त्यावर लढावं लागतं. म्हणून एमआयडीसीने आम्हाला कितीही जमीन दिली तरी शंभर मीटरचाच प्लॉट दिला. ही आमची फसवणूक आहे. आणि ते प्लॉट आता करोडोंच्या किमतीने विकले जातात. एमआयडीसीच्या जमिनीवर आज दुसरे बाहेरचे बिल्डर येऊन बांधकाम करतात आणि प्रचंड ते बांधकाम प्रचंड नफ्याने विकतात. चाकण भागामध्ये पंधरा टक्के भेटलेले आहेत आणि आमच्याकडे फक्त शंभर मीटरचा प्लॉट. एमआयडीसीचा राहिलेला लढा, म्हणजे एमआयडीसीचं भूसंपादन एकोणीसशे साठ ला झालं.
लोकनेते दिबा पाटलांना सत्तरला आलेली सिडको वरच्या जमिनी गेल्या, आता खालच्या पण शंभर टक्के घेते म्हणून सिडको विरुद्ध आंदोलन करावं लागलं. पण एकोणीसशे एकोणीसशे साठचं आंदोलन कोणाच्या लक्षात नाही आलं. मग या आंदोलनाला पुन्हा एकदा पुन्हा एकदा जागृती देण्यासाठी सिडको एम I D सीचा जो संघर्ष आहे तो माझ्यासमोर डॉक्टरांनी आज शाळेत सुरू केला आणि ते आंदोलन सुरू झालं. आता ह्याच्यावर सुद्धा नवीन कायदा होण्याची गरजेचं आहे की या भागातल्या जमिनीवर जर दुसरे काही प्रकल्प होत असेल तर पहिला अधिकार इथल्या भूमिपुत्रांचा आहे. आणि म्हणूनच आजच्या घडीला लोकनेते दिबा पाटलांची आठवण यासाठी काढायची आहे की आपल्याला माहित आहे की सिडकोनी साडेबारा टक्के दिले, साडेबारा टक्क्याबरोबर तुम्हाला वाढीव भाव भेटला, कोट्यवधी रुपये भेटले, नोकऱ्या भेटल्या. पण हे नवी मुंबई विमानतळात दोन हजार तेरा तेराला दिबा पाटील साहेबांचा मृत्यू झाल्यानंतर जे साडेबावीस टक्क्याचं तत्व आम्ही स्वीकारलं त्यामध्ये कुठला कायदा नाही, सेटलमेंट आहे, म्हणजे सरकारी नोकऱ्या नाही, त्याच्यामध्ये पुनर्वसनाचे जे कायदे आहेत ते धाब्यावर बसवलेले आहेत आणि अत्यंत कवडीमोल भावाने भावाने त्या जमिनी घेतल्या. आणि आज आमच्या उरणमध्ये, पनवेल उरणमध्ये जे नैना प्रकल्प आहे तिथे सुद्धा लोकांची मोठी फसवणूक होते. म्हणून अशा वेळी हुशार विद्यार्थ्यांची, हुशार शिक्षकांची गरज आहे. दिबा पाटील साहेबांनी जे सिद्ध केलं आपल्या देशामध्ये की नवीन पुनर्वसन तत्व दिलं, आज सुद्धा शेतकऱ्यांची प्रचंड मोठी फसवणूक आहे. आज डॉक्टर साहेबांनी ज्यांचा सत्कार केलेला आहे त्या सगळ्या सत्कार मूर्तीचे डॉक्टर साहेबांना माझी विनंती राहील की रायगड जिल्ह्यामध्ये आता दिबा पाटलांची खरी गरज आहे. दिबा पाटलांसारखं जीवन जगण्याचा प्रयत्न आपण इथल्या सहकाऱ्यांच्या वतीने चालवलेला आहे. विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व स्पर्धा झालेली आहे, त्यांची भाषणं मी काय ऐकलेली नाही, निबंध स्पर्धा सुद्धा घ्याव्या आणि ह्या स्पर्धेतून लोकांना हे कळलं पाहिजे, लोकनेते दिबा पाटील या पृथ्वीवर आम्हाला न्याय देणारे महापुरुष होते आणि म्हणून त्यांचं नाव विमानतळाला मिळा मिळावं अशा प्रकारची मागणी सगळ्या लोकांनी केलेली आहे. यासाठी जास्तीत जास्त लोकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत हा विषय नेण्यासाठी आजचा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा होता. मी पत्रकार बंधूंना विनंती करेन की या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या सभेमध्ये खूप जास्त भाषण करणे योग्य नाही, परंतु हा विषय नवी मुंबईतलं एम I D C असेल, नवी मुंबईतली सिडको असेल आणि मुंबईतली नवी मुंबईतली गावठाण आहे, गावठाणांचा विषय अजून बाकी आहे. सिडकोनी तर कुळ कायदा सुद्धा रायगड जिल्हा, ठाणे जिल्ह्यातल्या आगरी कोळी लोकांनी केला. तरी शेतकरी संप असेल, दिबा पाटलांचं आंदोलन असेल, दत्ता पाटलांचं सेल विरुद्ध आंदोलन असेल, लढण्याची परंपरा, देशाला न्याय देण्याची परंपरा दिबा पाटील साहेबांनी आम्हाला दिलेली आहे. आणि ही परंपरा चालवण्यासाठी मी आपल्याला यासाठी धन्यवाद देईन की सुरुवातीला डॉक्टरांनी माझा सत्कार केला. त्या नवी मुंबईत मी शिक्षक म्हणून काम करत होतो. शिक्षक म्हणून काम करत असताना दोन हजार पाचला मी शिक्षकी पेशा सोडल्यानंतर.
डॉक्टर साहेब डॉक्टर साहेबांनी एका शाळा सोडलेल्या शिक्षकाला खूप मोठ्या प्रकारची मदत आंदोलनाला केली आणि आज माझ्यासारखा एक कार्यकर्ता समाजामध्ये वेगवेगळ्या भागात जाऊन काम करतो, यासाठी समाजाने कृतज्ञता म्हणून अशा प्रकारच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मागे राहण्याची गरज असते. मी शेवट करताना सांगेन, जो लोकनेते दिबा पाटलांनी साडेबारा टक्क्याचं तत्व आम्हाला दिलं, त्यांचे बरेचसे प्लॉट आमच्या प्रकल्पग्रस्तांना भेटलेले आहेत. या प्लॉटला आर्थिक मदत जर मिळाली शासनाची तर स्वतः प्रकल्पग्रस्त हे डेव्हलप करू शकतात, मिळाली नाही तर ते बिल्डर फायदा घेतात. आज सिडकोमध्ये ज्या काही फाईल बाकी आहेत आपल्या प्रकल्पग्रस्तांच्या, त्या फाईल का बाकी आहेत की भावा भावांच्या भांडणांमुळे बाकी आहे. मी इथे एक उदाहरण देऊन सांगेन की डॉक्टर राजेश पाटील साहेबांचे बंधू माझ्या बाजूला बसलेले डॉक्टरांना मी पाहतो, भाऊ जर एकत्र असतील, बहिणी एकत्र असतील तर ते काय करू शकतात त्या शाळेच्या निमित्ताने आपण इथे पाहतो. कारण प्रकल्पग्रस्तांना सगळ्यांना भूखंड भेटले, परंतु माझ्या लोकांनी शिकलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे. शाळा चालवणं, पेपर चालवणं या साध्या गोष्टी नाहीत, त्याला खूप पैसे लावावे लागतात. आणि यामध्ये आम्ही सगळे भाऊ बहिणी घरातले नातेवाईक जर एकत्र असू तर निश्चितपणे दिबा पाटलांनी दिलेला साडेबारा टक्क्याचा जो कायदा आहे त्याचा शंभर टक्के फायदा घेऊ शकतो. पण दोन भाऊ, तीन बहिणी, चार भाऊ हे परिवारात एकत्र नसतील तर याचा फायदा बाहेरचे लोक घेऊ शकतात. म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं नवी मुंबईकरांना मी संदेश देईन की आपल्यातले मतभेद मिटवा, एकत्र राहा, एकत्र काम करा आणि त्यातून कुटुंबाबरोबर देशाचं आणि जगाचं कल्याण करूया. दिबा पाटील हे खरोखर महापुरुष आहेत, ही गोष्ट नवी मुंबईच्या भूमिपुत्रांना समजली, यातच मला सगळ्यात मोठा आनंद आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.